नमस्कार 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 मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई तुमचं स्वागत करतो आपलं चॅनल दख्खन ची राणी व्लॉग्सवर. आज मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे खास व्लॉगमध्ये जो आहे दख्खनची राणीची दसरा पूजन किंवा दख्खनची राणीचं ची दसरा दसऱ्याचं ची पूजा. आता मागे आपण बघू शकता की दख्खनची राणी जी आहे ती फलाट क्रमांक नऊ ला लागलेली आहे आणि त्याचं दसऱ्याचं पूजन चालू आहे. दसरा पूजन होतं दरवर्षी, आपण कव्हरेज घेतोच आपल्या चॅनलवर. तर आता तुम्ही बघू शकता पॅसेंजर आणि जे रोजचे प्रवास करणारे लोक जे आहेत ते दसरा पूजन त्यांनी चालू केलेलं आहे. आता आपण बघू शकतो इंजिन या वर्षी किंवा आज इंजिन गाडी लावलेलं आहे W A P seven वॅप सेवन हे इंजिन लावलेलं आहे पुणे शेडचं. त्याचा नंबर आहे three seven one four seven. आपण आता संपूर्ण पूजाचा कव्हरेज बघू आणि मग तुमच्याशी परत मी संवाद साधतो. या आपण आपण आता पूजेचा कव्हरेज बघू. तर मित्रांनो, आपण समोर बघू शकतो अशी मस्तपैकी दसरा पूजनाची जी पूजा आहे ती आपली चालू आहे. लोक साधारणतः इंजिनला एकदम सुंदर प्रकारे हार किंवा सुंदर प्रकारे तोरण लावलेलं जात आहे. आपण इकडे बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारची तोरणं, वेगवेगळ्या प्रकारचे हार द दख्खनची राणीला अर्पण करण्यात येत आहेत. खास खास दख्खनची राणीचं पूजन हे दरवर्षी केलं जातं. प्रवासी संघटना किंवा जे रोजचे प्रवासी जे आहेत त्यांच्याकडनं आपण आता बघू शकतो विविध पोशाख पण लोकांनी परिधान केलेले आहेत आणि एक सुंदर असा मोठा हार आता दख्खनची राणीला सर्व प्रवाशांतर्फे, सर्व प्रवासी जे आहेत दररोज प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यातर्फे मगाशी तोरण तर अर्पण केलेलंच आहे दख्खनची राणीला पूजेसाठी. आता सुंदर असा एक मोठा हार दख्खनची राणीला अर्पण केला जातोय. आपण बघू शकता समोर की काही लोक मस्त नारिंगी कलरची टोपी घालून मस्त पूजा वगैरे करत आहेत.
तर आपण बघू शकतो इथे हार वगैरे लोक पण आता आपल्याला हात करत आहेत. आपण कव्हरेज करतोय व्हिडिओचा.
चाळीस वाले दोन.
तर आपण बघू शकता. तर असं असतं आपलं दख्खनची राणीचं दसरा पूजन.
हे चहा देतात डेक्कन क्वीनला. संदीप.
नमस्कार नमस्कार. तर आपण वेगवेगळ्या प्रकारे बघू शकतो की इकडे पूजन चाललेलं आहे. मस्त छानपैकी सुंदर असा आपला याचा मुहूर्त. लोक दख्खनची राणी बरोबर पूजा केलेल्या दख्खनची राणी बरोबर फोटोज पण काढत आहेत. आता खास फोटो काढत आहेत दख्खनची राणी बरोबर. तर गाडीच तशी आहे. आज दख्खनची राणी तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, शहाण्णव वर्षात तिचं पदार्पण झालेलं आहे. शहाण्णव वर्ष झालेली आहेत. साधारण एक जून एकोणीसशे तीस साली ही मानाची गाडी इंग्रजांच्या काळात सुरू झाली. तर आता आपण बघू शकता भरपूर हार, भरपूर तोरणं, भरपूर तुरे हे सर्व प्रवाशांनी सर्व प्रवाशांनी अर्पण केलेले आहेत दख्खनची राणीला. आता सगळे उत्साहात फोटोज वगैरे काढत आहेत, उत्साहात फोटोज काढत आहेत, हे करतायत.
हे रामभाऊ आहेत, हे गेले चाळीस वर्ष ही सगळी पूजा हे करतात.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सांगा तुम्ही डेक्कनची.
आपण श्री रामभाऊ जे आहेत त्यांचं पण थोडंसं मनोगत जाणून घेऊया. मित्रांनो नमस्कार रामभाऊ.
नमस्कार.
आपण दख्खनची राणी किंवा डेक्कन क्वीन मधनं किती वर्ष प्रवास?
चाळीस सदतीस वर्ष प्रवास करतो. हा,
तर आमचं चॅनल आहे दख्खनची राणी ब्लॉग्स नावाने, तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगू सांगाल दख्खनची राणीबद्दल काय स्पेशल अनुभव किंवा काय?
व्हिडिओ नाही, फोटो घे. अनुभव आता गेलं काय आहे, आमचं हे दुसरं घरच आहे. हा, आम्ही आता किती पूर्ण पूर्ण वेळ तर आमचा ह्या गाडीतच जातो, त्याच्यामुळे हा प- हे आमचा दुसरा परिवारच आहे.
हो,
बस, येस, thank you.
चांगलं वाटलं आपल्याला चांगलं वाटलं. माझं नाव विशाल शेणे, चॅनल आहे.
तुमचं पण लहानपणापासून स्वप्न कधी प्रवास करायचा म्हणजे दख्खनची राणी. तर आपण भेटलो आता मित्रांनो राम रामभाऊंना. इथे आपण बघू शकता सगळे लोक प्रवास करणारे प्रवास करणारे यात्रा करणारे सगळे लोक. तर आपण आता हळूहळू इथे पूजा वगैरे झालेली आहे. तर आपण एक काम करू, ते काही लोकांना शुभेच्छा देऊ आणि मग आपला व्हिडिओ आवरता घेऊया. चला, माझा चॅनल आहे दख्खनची राणी नावाचं, दरवर्षी येतो. आपण ते जे चालक आहेत आपण बघू शकतो आपल्या चॅनलला व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो की इथे
सेल्फी, असं सेल्फी काढ.
चालकांचा सत्कार करण्यात येते.
अं, सगळे येतील ना गँग वरती गाडी दिसू द्या की. Very good.
काका फोटो काढतायत दख्खनची राणी बरोबर आणि त्यांच्या मित्राला सांगतायत गाडी पण दिसू दे जरा.
आता त्यांना त्यांना ते काढतील, त्यांना ते फोटो काढ ना. दे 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 त्यांना दे, त्यांना त्यांना दे, त्यांना दे. ए यांना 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 या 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 हो या माझ्याच या
गणपती बाप्पा मोरया.
त्याचा ब्लॉग चालला आहे.
आता चार मित्र, चार प्रवासी सुंदर असे आपल्या व्लॉगमध्ये पण आज त्यांनी फोटो काढलेला आहे.
तुझं नाव सांग ना, तुझं नाव सांग आणि किती वर्ष करतो सांग ना.
घ्या घ्या, मुला मुलाखत घ्या, मुलाखत घ्या.
हार्दिक शुभेच्छा.
कांबळे बोला, कांबळे बोला ना, शरणप्पाची माहिती द्या.
तुम्हाला तुम्हाला पण तुम्हाला पण
पंधरा वर्ष झाली.
हे चाळीस वर्षापासून करतायत.
बेचाळीस वर्ष झाली. शरण कुमार बेलतोडे.
विशाल विशाल शेणई माझं चॅनल आहे दख्खनची राणी व्लॉग नावाचं. दरवर्षी व्हिडिओ बनवतो.
चला, तुम्हाला पुन्हा शुभेच्छा.
तुमचं नाव काय म्हटलंय?
विशाल विशाल शेणई.
प्रवीण जाधव. तुम्हाला या माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला बी माझ्या परिवार.
मी उद्या
कारण या गाडीनं आम्हाला खूप काही दिलंय. हा आमचं दुसरं आयुष्य सगळे सगळे त्याच्यामुळं खूप म्हणजे आमचं दुसरं घरच आहे आणि खूप आम्हाला या, या गाडीनं खूप काही दिलंय.
फक्त गाडी सुटल्यानंतर हे करा फक्त, कारण आता मला फक्त number seven nine seven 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 eight seven Two eight
हो चालेल चालेल.
एवढं करतो तर नंतर तुम्हाला गाडी सुटल्यावर.
हां, व्हॉट्सअपला आहे टाका, मी तुम्हाला हे करतो उद्या अपलोड केल्यानंतर हे.
चालेल चालेल.
तर आता आपण एक निलेश साहेब म्हणून आहेत, त्यांचं त्यांना पण आपल्याला नंबर दिला ब्लॉगसाठी. त्यांनी गणपती बाप्पा मोरया. तर आपण आता इथेच थांबूया. आपला व्लॉग पण पूर्ण झालेला आहे. पूजा आपण बघू शकतो, सफल संपूर्ण पूजा झालेली आहे. तर आपण असंच पुन्हा नवीन नवीन व्लॉगमध्ये आपण भेटूया. तर मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून या नवीन व्लॉगमधनं, दख्खनची राणीच्या दसरा पूजनाच्या व्लॉगमधनं आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तुमची रजा घेतो मित्रांनो. नमस्कार, बाय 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 बाय.